बांगडा ग्रेव्ही किंवा माशांची कालवण तुम्ही बऱ्याच वेळा करत असाल, पण एकदा कोकणी पद्धतीचं हे Bangdyache kalwan एकदा खाल्लात ना तर याची चव केव्हाच विसरणार नाही. बांगडा करी बनवण्यासाठी आपण वापरलेल्या साहित्यामुळे ग्रेव्हीला खूप मस्त रंग आणि सुगंध तर त्याहून खूप सुंदर येतो. त्याचबरोबर माशाचे पीसेस शिजवताना कट होऊ नयेत किंवा स्मॅश होऊ नयेत, तसेच अख्खे पीसेस राहावेत यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स व्हिडिओमध्ये दिलेले आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सर्वात आधी आपण बांगड्यांना मीठ लावून ठेवूयात. इथे मी 4 अख्खे बांगडे स्वच्छ धुवून 2-2 पीसेस कट करून घेतलेत, म्हणजे एका बांगड्याचे 2 पीस असे एकूण 8 पीस घेतलेत. ह्याला आता मी अर्धा चमचा मीठ लावून घेते. सगळ्या पीसेसना मीठ व्यवस्थित लागलं पाहिजे. ह्यामुळे काय होतं की कुठच्याही मच्छीला असं मीठ लावून ठेवलं की त्याचा हिवसपणा कमी होण्यास मदत होते. मीठ लावून झाल्यावर हे साधारण 10 ते 15 मिनिटे असंच बाजूला ठेवूयात आणि पुढची प्रोसेस करूयात. आता कोकणी पद्धतीने कालवण बनवतोय, तर त्यासाठी महत्त्वाचा आहे तो कालवणाचा बेस म्हणजे मच्छीचं वाटण. तर वाटण बनवण्यासाठी मी इथे 5 ते 6 काश्मीरी मिरच्या घेतल्या आहेत. ह्यांच्यावरती धूळ असते, त्यासाठी हे धुवून घेणं महत्त्वाचं आहे. 2 वेळा हे पाण्यातून काढून घेऊयात. काश्मीरी मिरची अजिबात तिखट नसते, पण कालवणाला रंग आणि स्वाद मात्र खूप छान देते. 2 वेळा धुतल्यावरती ह्यामध्ये अर्धा चमचा जिरं घेऊयात. 2 चमचे धणे घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर त्रिफळ असतील तर ती 7-8 घ्यायची आहेत, नसेल तर काही हरकत नाही, नाही घेतली तरीही चालतील. आता ह्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घेऊन हे 10 ते 12 मिनिटे भिजवून घेऊयात, म्हणजे हे छान बारीक वाटलं जाईल. 10 ते 12 मिनिटे भिजवून घेतल्यावर हे सगळं साहित्य पाण्यासकट मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे आणि वाटण तयार करण्यासाठी बाकीचं साहित्य ॲड करूयात. आता ह्यामध्ये पाव चमचा हळद घ्यायची आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर घेऊयात, 2 मीडियम साईजचे कांदे उभे कट करून घेतले ते ॲड केले, 1 वाटी ओलं खोबरं घेऊयात. कालवणाला तिखटपणा येण्यासाठी 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आपण ज्या काश्मीरी लाल मिरच्या घेतल्या त्या तिखट नाहीये, त्यासाठी मी इथे तिखट हिरव्या मिरच्या घेते. तिखटाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 6 ते 7 लसणीच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि थोडंसं पाणी घालून हे वाटून घेऊयात. हे मच्छीचं वाटण तुम्ही फक्त बांगड्याच्या कालवणासाठीच नाही तर कुठल्याही मच्छीच्या कालवणासाठी वापरू शकता.
जर साहित्य लक्षात राहणार नसेल तर व्हिडिओच्या खालती डाउनलोड किंवा सेव्हचं बटन आहे ते दाबा किंवा जवळच्या व्यक्तीसोबत शेअर केलात तर हवा तेव्हा तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल. हे बघा, आपण मस्त बारीक वाटून घेतलाय. वाटणालाच एवढा सुंदर रंग आलाय तर कालवणाला सुद्धा रंग सुंदर येणारच. आता कढईमध्ये फोडणीसाठी एक मोठा चमचा तेल घेऊयात. तेल तापल्यावर ह्यामध्ये 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या बारीक कट करून घेतल्या त्या घेऊयात. लसूण आपल्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. साधारण 1 ते 1.5 मिनिटात लसूण छान सोनेरी रंगावर फ्राय झाली आहे. ह्यामध्ये आता जे वाटण तयार करून घेतलंय ते ॲड करूयात. वाटण आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. लगेच ह्यामध्ये पाणी ॲड करायचं नाहीये. तेलामध्ये थोडा वेळ परतायचं म्हणजे ह्यामधलं थोडंसं पाणी आटलं पाहिजे. तर साधारण 3 ते 4 मिनिटे मीडियम गॅसवरती हे तेलावर फ्राय करून घेतलंय. थोडंसं पाणी आटलंय. आता ह्यामध्ये मिक्सरच्या भांड्याला लागलेलं वाटण पाणी घालून ह्यामध्ये ॲड करूयात. इथे मी 2 ग्लास एवढं पाणी मिक्सरच्या भांड्यात घेऊन ॲड केलं, पण अजून अर्धा ग्लास एवढं पाणी घ्यायचं म्हणजे भातासोबत खाण्यासाठी ग्रेव्ही परफेक्ट बनेल. तुम्हाला जेवढं पातळ हवं असेल तेवढं पाणी ॲड करायचं. आता ह्यामध्ये बांगड्याचे पीसेस ॲड करूयात. बांगडा ॲड करताना मीठ घातलंय त्यामुळे बांगड्याला पाणी सुटतं, ते पाणी ह्यामध्ये ॲड करायचं नाहीये, फक्त बांगड्याचे पीसेस ॲड करायचे आहेत. आता कालवणाला थोडासा आंबटपणा येण्यासाठी 5 ते 6 कोकम ॲड करूयात. कोकम नसेल तर 2 चमचे आमचूर पावडरचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. मीठ ॲड करूयात. बांगड्यांना मीठ लावलेलं होतं त्याचा अंदाज घेऊन मीठ ॲड करायचं आहे. आता गॅस मोठा करून कालवणाला उकळी काढून घेऊयात. पण शेवटपर्यंत आपल्याला मोठा गॅसवरती कालवण शिजवायचं नाहीये, कारण मासे तुटण्याची शक्यता असते. म्हणून कालवण लवकर बनण्यासाठी उकळी काढेपर्यंतच गॅस मोठा ठेवायचा. आता साधारण 2 मिनिटात कालवणाला उकळी आली आहे. आता झाकण लावून मीडियम गॅसवरती 10 मिनिटे चांगलं शिजवून घेऊयात. मासे शिजायला जास्त वेळ लागत नाही. आपण एकूण 15 मिनिटे बांगड्याचं कालवण शिजवून घेतलंय. मस्त तर्री आली आहे कालवणाला आणि रंग तर त्याहून अप्रतिम आलाय आणि कालवणाचा मस्त घमघमाट सुटलाय. आता यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर भुरभुरवून घेऊयात आणि एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे बघा, आपले छान सुरेख रंगाचे आणि कोकणी पद्धतीतले उत्तम चवीचे Bangdyache kalwan सोप्या पद्धतीमध्ये बनवून घेतलंय.
भातासोबत असं शिंपल्याचं कालवण मिळालं तर जेवणाची लज्जत दुप्पट वाढते. आजचं हे चमचमीत शिंपल्याचं कालवण आपण मालवणी पद्धतीने बनवून घेतलंय. तुम्ही बऱ्याच वेळा शिंपल्याचं कालवण एक शिप्पीचं किंवा तिसऱ्या मसाल्या बनवल्या असतील किंवा खाल्ल्या असतील, पण आजचं हे कालवण थोडं वेगळं आणि याची चव कधीही विसरणार नाही असं चविष्ट बनवून घेतलंय. तर सर्वात आधी मी असे शिंपले मार्केटमध्ये जाऊन घेऊन आली आहे. आपल्याला हे शिंपले 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. यांच्यामध्ये वाळू असते आणि कालवणामध्ये वाळू आली तर कालवण चरचरीत लागेल. चरचरीत हा मालवणी शब्द आहे, पण खाताना वाळू लागू नये म्हणून आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, आपण शिंपल्या छान धुवून घेतल्यात. आता आपण हे उकडून घेणार आहोत. त्यासाठी यामध्ये पाणी घेऊयात. खूप जास्त पाणी घ्यायचं नाहीये, जेवढे शिंपले आहेत तेवढंच पाणी घ्यायचं, कारण उकडलेलं पाणी आपण कालवणामध्येच वापरणार आहोत. म्हणून खूप जास्त पाणी न घेता जेवढ्या शिंपल्या आहेत तेवढंच पाणी आपण इथे घेतलंय. आता शिंपल्या आपण मीडियम गॅसवरती 10 मिनिटे शिजवून घेऊयात. शिंपल्या शिजेपर्यंत आपण मालवणी वाटण तयार करून घेऊयात. वाटणासाठी मी इथे 5 ते 6 काश्मीरी मिरच्या घेतल्या आहेत. ह्या मिरच्या तिखट नसतात, फक्त कालवणाला रंग खूप छान देतात. तुम्ही याऐवजी शंकेश्वरी मिरची किंवा बेडगी मिरची सुद्धा घेऊ शकता. आपण या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊयात. मिरच्या स्वच्छ धुतल्यानंतर ह्यामध्ये अर्धा चमचा जिरं घेऊयात. 2 चमचे धणे घ्यायचे आहेत. मी इथे 7 ते 8 त्रिफळ घेते. मालवणी वाटणात त्रिफळ आवर्जून वापरतात, पण तुमच्याकडे नसतील तर नाही वापरली तरीही चालेल. ह्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन हे 10 ते 12 मिनिटे भिजवून घेऊयात, म्हणजे वाटताना याची चांगली पेस्ट होईल. 10 ते 12 मिनिटे भिजवून घेतल्यानंतर हे पाण्यासकट मिक्सरच्या भांड्यात घेऊयात. आता यामध्ये पाव चमचा हळद घेऊयात, 1 चमचा लाल तिखट घेऊयात, 2 मीडियम साईजचे कांदे उभे कापून घेतले ते ॲड केले. 1 वाटी ओलं खोबरं घ्यायचं आहे. काश्मीरी मिरच्या तिखट नसतात म्हणून 4 तिखट हिरव्या मिरच्या ॲड केल्या. ह्यामुळे कालवणाला मस्त तिखटपणा येईल. 6 ते 7 लसूण पाकळ्या घेतल्या. आता थोडंसं पाणी घालून वाटण वाटून घेऊयात. हे बघा, आपण वाटून घेतलंय. वाटणाला काश्मीरी मिरच्यांमुळे खूप सुंदर रंग आलाय. वाटण बनवेपर्यंत शिंपल्या सुद्धा छान उकडल्या गेल्यात. सगळ्या शिंपल्या उघडल्या आहेत, त्यामुळे आतमधलं मांस आपण सहज वेगळं करू शकतो. आता गॅस बंद करूयात आणि शिंपल्या थंड करून घेऊयात.
शिंपल्या थंड झाल्यात, आपण यामधलं मांस वेगळं करून घेऊयात. अशी एक शिंपली तोडून दुसऱ्या शिंपलीतलं मांस काढून घ्यायचं किंवा चमच्याने सुद्धा मांस वेगळं करू शकता. मांस वेगळं काढून शिंपल्या आपण टाकून देणार आहोत. काही जण एक शिंपली तशीच ठेवतात, जर तुम्हाला एक शिंपली ठेवायची असेल तर ठेवू शकता. याच पद्धतीने सगळ्या शिंपल्यांचं मांस काढून घेऊयात. ह्याला मालवणी भाषेत माष्टा म्हणतात. मुळ्याची माष्टा, तिसऱ्याची माष्टा किंवा शिंपल्यांची माष्टा. तर ही बघा, आपण सगळ्या शिंपल्यांची माष्टा काढून घेतली आहेत आणि हे भांड्यात जे उकडलेलं पाणी आहे ते अजिबात टाकायचं नाहीये. हे पाणी आपण कालवणामध्येच ॲड करणार आहोत, कारण ह्या पाण्यामध्ये माष्टांची टेस्ट उतरलेली असते, त्यामुळे हे पाणी कालवणामध्ये घेतलंच पाहिजे. आता गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घेऊयात. तेल गरम झाल्यावर ह्यामध्ये फोडणीसाठी कढीपत्ता घेऊयात. 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या कापून घेऊन त्या ॲड केल्या. लसूण जास्त तपकिरी करून घ्यायची नाहीये, साधारण अर्धा मिनिट परतून घेऊयात. लसूण अर्धा मिनिट परतल्यावर ह्यामध्ये बनवलेलं वाटण ॲड करूयात. वाटण तेलामध्ये 3 ते 4 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. वाटण आपण 3 ते 4 मिनिटे परतून घेतलंय. आता यामध्ये वेगळी केलेली शिंपल्यांची माष्टे ॲड करूयात आणि 1 ग्लास एवढं पाणी ॲड करूयात. कालवण छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला भातासोबत जेवढं पातळ हवं असेल तेवढी कन्सिस्टन्सी ठेवू शकता. आता यामध्ये 3 ते 4 कोकम ॲड करूयात, म्हणजे कालवणाला जरासुद्धा हिवसपणा येणार नाही. आणि चवीनुसार मीठ ॲड करूयात. आता कालवणाला आपण मस्त एक उकळी काढून घेऊयात. तर हे बघा, कालवणाला छान उकळी आली आहे. माष्टे आपण आधीच शिजवून घेतली आहेत, त्यामुळे कालवण जास्त वेळ शिजवायची गरज नाहीये. ह्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करूयात आणि कालवणामध्ये मिक्स करून घेऊयात. आता आपण गॅस बंद करून सर्विंग प्लेटमध्ये हे काढून घेऊयात. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि रेसिपीबद्दलचं तुमचं मत कमेंट करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. Thank you.